नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मोदक मच्छीचं सुक्कं करून दाखवणार आहे. तर इथे आम्ही मोदकं म्हणतो याला, तर तुमच्या भागामध्ये या मच्छीला काय म्हणतात ते कमेंटमध्ये कळवा. तर ही मच्छी बघा, हे असे मासे असतात छोटे छोटे, म्हणजे आपले ओली मांदेली असतात त्यापेक्षा थोडी साईज छोटी असते. तर मी आज जशी आपण मांदेली साफ करतो तशीच ही साफ करून घेतलेली आहेत. इथे आगरी मसाला, हळद, आलं लसूण मिरची कोथिंबीरीचं वाटण. आता सध्या कैरीच मिळत आहेत मस्त बा मार्केटला, तर ह्या कैरी घेतलेली आहे. तुम्ही टोमॅटो पण वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ, इथे थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, कारण की आपण दुसरं कोणतंही वाटण इथे घालणार नाही आहोत, त्यामुळे तांदळाचं पीठ थोडं पाणी घालून पेस्ट करायची आणि मग कालवणात घालणार आहोत, म्हणजे छान घट्टपणा येतो. आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. तर इथे मी एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी आलं लसूण कोथिंबीरीचं वाटण घालते आणि चांगलं परतून घेते. वाटण परतलंय. आता ह्यामध्ये मी आगरी मसाला आणि हळद घालते आणि परतून घेते चांगलं. आता ह्यामध्ये मी कैरीच्या फोडी घालते आणि थोडं पाणी घालते, म्हणजे मसाले करपायला नको. आणि ह्याच्यामध्ये आपण जास्त रस्सा नाही ठेवणार आहोत, थोडासा जसा रस्सा म्हणजे एकदम असा होईल का अंगाशीच तेवढं आपण ठेवणार आहोत. आता ह्यामध्ये मी हे मोदकं घालते आणि आता उकळी काढायची आहे चांगली. ह्याला जास्त आपण हलवायचं नाहीये, नाहीतर मग ह्याचे तुकडे होतील. तर आता एक उकळी काढून घेते. आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं, मी जास्त नाही घालत आहे, मला रस्सा जास्त नको आहे, थोडं सुकंच करायचं आहे. उकळी आली आहे मस्त. आता ह्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालते. मीठ घातल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला किती घट्ट हवं आहे त्याप्रमाणे मी इथे दोन तीन चमचेच हे तांदळाचं पीठ पाणी मिक्स करून त्याची पेस्ट केली आहे ते घालते आणि अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून फक्त दोन तीन मिनटं मी वाफ काढते, कारण की हे शिजायला खूप जास्त काही वेळ नाही लागत. दोन ते तीन मिनटं झाली आहेत आणि आता मी झाकण काढते. मस्त हे बघा. आणि आता कोथिंबीर घालते. ह्याला आता जास्त आपण मिक्स करायचं नाही आहे. हे बघा, असं थोडंसं असं पातेला उचलून असं थोडंसं हलवायचं आहे. तर आता अर्धा मिनिटभर मी असंच शिजून देते आणि मग गॅस बंद करून आपले हे मोदकांचं सुकं खाण्यासाठी तयार आहे. मस्त अगदी पटकन होणारं झणझणीत असं मोदकांचं सुकं तयार आहे. खूप टेस्टी लागते ही रेसिपी, नक्की करून बघा. आणि हो, तुमच्या भागात ह्या मच्छीला काय म्हणतात ते सांगायला विसरू नका, नक्की कमेंट करा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.